तर हे बघा आपल्या पापड्या किती मस्त झालेल्या आहेत, अगदी सुंदर. त्याच्यावरती आपण काही खसखस टाकली, काहींमध्ये हवरी तीळ घातलेत पांढरे, आणि लय छान पापड्या झालेल्या आहेत बघा, पांढऱ्या शुभ्र आणि तळल्यानं खूप मोठ्या होत्यात चांगल्या. नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपल्याला करायच्यात वाफेवरल्या पापड्या तांदळाच्या. तर कुरडई पापडी हे सणावाराला लागतंच. तसंच आता मी काय केलं आहे, 3 दिवस तांदूळ पूर्ण भिजवलेत आणि ते उन्हातनं वाळवता घरातच अगदी सावलीत वाळवले आणि ते गिरणीवरून दळून आणलेत. तर आपल्याला पाहिजे तेवढे पीठ घेऊन आपण ते कालवून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी टाकले मीठ, खसखस आणि जिरं. तर जिरं हे पापडीला लागतंच, तर ते टाकून मी चांगलं छान असं पीठ मस्त कालवून घेतलं आहे. आणि आता आम्ही करतोय साच्यामध्ये पापड्या. तर बघा आता आम्ही कशा करतोय. तर हा साचा आहे, यामध्ये एका वेळेला 6 पापड्या होतात. असं 12 थाळ्यांचा साचा आहे. तर काही भगिनींना माहिती नाही, काहींना माहिती आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर चला आपण करतोय पापड्या, आपण बघूया कशा होतात त्या.
तर मैत्रिणींनो, काही काही ठिकाणी अजूनपर्यंत हा साचा पोचलेला नाही. तर हा साचा ना आपल्याला दुकानामध्ये मिळतो एक 450 ते 500 रुपयापर्यंत. आता हा आणलेला 6-7 वर्ष झालं, तर हा 350ला मिळाला होता, आता 450 ते 500ला मिळतो. आणि एका वेळेला 6 पापड्या होतात त्याच्यामध्ये आणि आपल्याला पाहिजे तितक्या पातळ करता येतात, जाड करता येतात आणि खूप मस्त आहे. आपण आंघोळ्याच्या पातेल्यात सुद्धा त्या करून घेऊ शकतो किंवा इडलीच्या कुकरमध्ये पण मांडू शकतो. लय पटकन होत्यात. आणि याला 12 थाळ्या येतात. हे बघा, हे एक काढलं की दुसरं लगेच बसवायचे, त्याच्यामुळे वेळ खूप वाचतो आपलं आणि लय पटकन होतात. तर कोणाला पाहिजे असेल ना तर भांड्याच्या दुकानात मागवा आणि नसेल तर आता आम्ही पुण्यामध्ये जातो, तुळशीबागेमध्ये हमखास मिळतं म्हणजे मिळतं. तर बऱ्याच ठिकाणी नाही आहे माहिती म्हणून मी सांगते आणि बऱ्याचशा भगिनींना माहिती आहे, तरी पण म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हा उपाय बघा. तर हे बघा, सुईने फक्त नुसतं टोकवरती उचलायचं आणि ते पटकन निघतं. याला तेल सुद्धा लावायची गरज नाही, काहीच नाही. फक्त चांगलं कोरडं करून घ्यायचं, ते पुसून पुसून घेतल्यानंतर ते लगेच निघतात. पण हे बघा कशा, फक्त याला ना मदत अशी लागते, दोन माणसं असले ना, एक माणूस भरून द्यायला आणि बाहेर वाळत घालायला असलं की एक जण याच्यामध्ये थाळ्या ठेवायच्या आणि त्या अशा सुईनी हे पापड्या काढायच्या, एकदम छान होतात. अगदी हे बरेपर्यंत 3 ते 4 मिनिटात कुकर होतो, 4च मिनिटं लय होतात बघा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.